मी लावते आता साडीला फॉल. खूप दिवसापासून फॉल आणून ठेवलेला आहे, पण लावायचंच होत नाही आहे, वेळच भेटत नव्हता मला. छान अशी पार्टीवेअर साडी आहे, तर फॉल लावून घेते मी तिला. कुठं आहे? आणि आता दोन्ही बाजूने मला फॉल लावावा लागणार आहे, कारण की लेसमुळे इकडनं पिको करता येणार नाही आहे, नाहीतर खालची बाजू पिको होते आणि मग नंतर इकडनंच फक्त हातशिलाई करण्याची गरज असते. जेव्हा लग्नाच्या आधी मी जॉब करायची, टीचर होते, टीचिंगचं काम करायचे, तेव्हा त्या स्कूलमध्ये साड्या घालाव्या लागायच्या, तर कंपल्सरी साडी होती. मग ते तेव्हा मला ती सवय लागली की मी स्वतःच्या हाताने फॉल साडी वगैरे आणली नवीन तर मी स्वतःच्या हातानेच फॉल लावून घ्यायचे. <laughs> शिकून घेतलं. आता प कुठे न्यायचं द्यायचं वेळच नव्हता भेटत, जॉब करत असल्यामुळे इतका असा वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे सुट्टीचा वगैरे दिवस असला तर कुठे बाहेर जाण्याऐवजी मी घरीच थांबायचे. आणि कारण जे जॉब करतं त्याला माहिती की सुट्टीचा दिवस फक्त घरी थांबायचं मूड असतो, कुठे बाहेर जाऊशी वाटत नाही अजिबात. तर तसंच होतं माझं पण. दोन दिवस सुट्टी असायची, कॉन्व्हेंट स्कूल होतं त्याच्यामुळे. आणि तर आता म्हणजे तेव्हापासून मला साडीला फॉल लावायची सवय लागली, तर मग ती मला आता फायद्यात पडते. मी स्वतःच्या साड्यांचा फॉल स्वतःच्याच हाताने करते. चला फॉल लावून घेते. चला जेवण करून घेते. आज मी पालकाची भाजी केली आहे आणि खूप छान झाली, वाटण करून रश्श्याची छान लागते अशी. तर मी जेवण करून घेते. हा आहे हलवा, मुंबईवरून आलेला, तर खूप जास्त गोड असतो. आणि पोळी घेते सोबत आणि थोडीशी शेव घेते, शेव किंवा काहीतरी घेते, थोडं अजून घेते, छान लागतो, गोडचं प्रमाण जास्त चिवडा. चला आता जेवण करून घेते. आणि स्मितने पाच पण आज हीच भाजी खाल्लेली, स्मितला हीच भाजी खाऊ घातलेली. थोडी तिखट झाली आहे पण खाल्ली त्याने.
नमस्कार, मी कल्याणी, स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mi Ani Smit. तर दुपारची वेळ, स्मित गेलेला शाळेत, माझं जेवण झालं, साडीला फॉल लावत बसले होते माझी, ते पण म्हणजे फॉल लावून झाला आणि ठेवून दिली, नाहीतर वरती पडून पडून ती खराब होऊन चाललेली होती. तर आता मला थोडे शेंगदाणे पण भाजायचे होते, फरशी पण पुसायची आहे. तर दुपारी पुसते आहे, सकाळी वेळ नाही भेटत मला इतका. तर मी सगळं काही आवरल्यानंतर मग तेव्हा फरशी पुसत असते. तर मग स्मितला आणायला जावं लागेल. तर चला मी आधी काम करून घेते, पुन्हा तो आला की संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी करायची. आणते थांब. स्मित आलेला आहे स्कूलमधून आणि स्मितला आता मी पपई पपई देते चिरून. इथं वरण भाताचा कुकर लावला, इथे चहा ठेवला मी आणि वाटण करते. इथे तीन मिरच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. तर हे वाटण मला बनवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आहे ब्रेड, कालचे ब्रेड उरलेले आहे, तर मी आता ह्याचे सँडविच बनवणार आहे. आणि त्याच्यासाठी बटाटे मी इकडे उकडून ठेवलेले आणि आता ते वाटण करून मला बटाट्याचं आतलं बनवायचं आणि मग त्यानंतर ते ते गरम गरमच छान लागतं, त्याच्यामुळे मी नंतर ओ ते ते आत्ता नाही खायचं बाळ, आपण सँडविच बनवणार आहे ना. हां इकडे बघ, इकडे बघ. स्मित शाळेत ना आला पण सारखा चिडचिड करतोय. का रे बेटू? हं? काय टी व्हीवरती त्याचं लावून दे आवडते प्रोग्राम, असं त्याचं म्हणणं आहे. रिमोट कुठे चाललं मग? काय काय लावलं बाळ ते? आण हे बघा, असं आता डान्स सुरू झालाय. त्याचं लावून द्यायचं, त्याला आवडेल ती गोष्ट आणि मग तो शांत बसणार. माझं चालू स्वयंपाक ठेवते आणि बटाट्याची भाजी करून ठेवते आतमध्ये भरायला. आणि आज फक्त मी कोरा चहा करून पिणार आहे, दूध न घालता. दूध नाही घालत आहे मी, नुसतं असंच पिते. तो लगेच कडू होतोय, तर साखर वितळली की नाही काय माहिती. आता ह्याच्यामध्ये लिंबू पिळला की झाला लेमन टी आणि एकदम मस्त. कधीतरी असं पण चहा प्यायचं.
छान आहे. आता मी चहा पिते. स्मितला आधी पोळी करून गरम गरम जेवू घातलं. आत्ता जेवला स्मित आणि बाकीच्या पोळ्या नंतर करेल. पोळ्या कमी लागणार कारण आज सँडविच बनवले तर मग त्याच्यानेच पोट भरतं. आणि बेसन पिठामध्ये बुडून मी बनवणार आहे. कसं बनवणार मी दाखवणारच, म्हणजे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघूया, छान लागतं ते.
मी करते आहे ब्रेडचे सँडविच. त्याच्यासाठी आतमध्ये बटाट्याची भाजी करते आहे. तर त्यासाठी अगोदर मी सगळ्यात आधी बटाटे उकडून घेतले. बटाटे ते छान किसून घेते, बारीक करून घेते आणि मी त्याची भाजी बनवून घेणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये भरून आणि नंतर तळणार आहे. तर सगळ्यात आधी जिरे मोहरीची मोहरी छान तडतडली की जिरे घालणार आणि जे वाटण मी तयार केलेलं आहे ते घातलेलं आहे. लाल मिरच्या झालेल्या होत्या थोड्या, म्हणून तुम्हाला लालसर दिसते, पण हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडं आलं आणि थोडं हळ हळद घातलेली आहे आणि हे की थोडंसं बारीक करून घेतलेले जे बटाटे आहे ते मी घातले. चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि झालेली आहे ही भाजी तयार. वेगळं असं काही करायचं नाही, एवढंच घातलं तरी साधी सिंपल भाजी घालायची सँडविचमध्ये, कारण वरून पण आपण तळत असतो ते बेसनाच्या पिठामध्ये छान लागते. तर आता मी हे जे सँडविच होते उरलेले, आदल्या दिवशी स्मितच्या पप्पांनी आणलेले होते उसळ सोबत खाण्यासाठी, तर ते उरलेले असले बऱ्याचदा मी असे भरून भाजी भरून तळून घेत असते, सँडविच बनवते, किंवा मग नुसतेच बेसन पिठामध्ये तळले तरी ब्रेड पकोडा टाईप होऊन जातो. तर असं असतं, उरलेल्या गोष्टींपासून दोन पदार्थ बनतात. तर आता मी हे अशा पद्धतीने त्रिकोणी कट करून घेतलेले आहे चाकूने आणि आता हे सगळं त्याच्यामध्ये भरते जी मी भाजी बनवलेली आहे आणि छान व्यवस्थित तिन्ही बाजूने पॅक करून घेते, कारण ते आतमध्ये तळायला लागल्यावर सुटायला नको किंवा बाहेर भाजी निघायला नको. व्यवस्थित हाताने मी लावून घेते, कारण हाताने सगळे कामं व्यवस्थितच होतात. तर हाताने व्यवस्थित सगळे काही भरून घेते. असे प्रकारचे सँडविच मला मी जेव्हा बनवते तेव्हा मला आठवतं, मी जेव्हा कॉलेजला होते तेव्हा माझी मैत्रीण छाया नाव होतं तिचं, छाया आणि मी आम्ही दोघी नेहमी ते सँडविच खाण्यासाठी जायचो. आम्हाला म्हणजे बऱ्याचदा जायचो. मला नेहमी आठवतात ते अशाच प्रकारचे सँडविच होते. आणि मी जेव्हा जेव्हा कधी हे बनवते ना, मला तिची आठवण होते, प्रत्येक वेळेला तिची आठवण होते की आम्ही दोघी सोबत कॉलेजला असताना हे मस्त सँडविच खाण्यासाठी जायचो. तर अशा पद्धतीने सँडविच बनवून सगळे मी अगोदर भरून घेतलं त्याच्यामध्ये. मग नंतर एकाच वेळेला सगळे एकामागे एक तळून घ्यायचे. व्यवस्थित डीप थोडंसं पातळ जे आहे बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं लाल तिखट घातलं आहे किंवा मग नाही घातलं तरी पण चालतं. हळद नाही घातलेली मी. थोडंसं वरून बेसन पिठामध्ये ओवा घातलेला आहे मी आणि मीठ घातलेलं आहे, बस एवढंच गोष्ट. आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये बेसनामध्ये बुडवून मग नंतर छान असे तेलामध्ये खरपूस असं तळून घ्यायचे छान थोड्याशा मंद आचेवर आणि छानपैकी खरपूस लाल रंग येईपर्यंत छान असे तळून घेतल्यावर ते छान बनतात. तर खूपच छान बाहेरून जसं आपण मार्केटमध्ये बाहेर खातो तर तशा पद्धतीने होतात ते बघा. सगळे काही माझे बनवून झालेले आहे, भरपूर झालेले आहेत. एवढे दोघा एवढे तर सगळे आम्ही दोघं खाऊ शकत नाहीत, आता ते उरणारच आहे. तर उरल्यानंतर पण खराब नाही होत, उद्या सकाळी पण ते छानच लागणार आहे. तर बघा मी कट करून दाखवते तुम्हाला आतमध्ये बेसन भाजी, मी भाजी भरलेली आहे आतमध्ये आणि वरून बेसन पिठाची लेअर तळलेली. तर बघा किती छान दिसते आणि खाण्यासाठी पण तितकेच टेस्टी लागतात. नक्की बनवून बघा, सोपे आहे अगदी, जास्त कष्ट करायची गरज नाही. आणि माझ्या अशाच साध्या सोप्या रेसिपीज आहे मी त्या बनवते. तर दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ आहे, पहाटेच्या वेळेला पाऊस झालेला, भरपूर असा पाऊस, बाजूला पाणी पण साचलेलं आहे जे कॅमेऱ्यामध्ये नाही दिसत आहे, पण आता थोडं ऊन पडलेलं आहे आणि पहाटे पाऊस पडून गेलेला आहे. आता बराच वेळ झालेला आहे, थंड असं हवा सुटलेली आणि थंडगार वातावरण झालेलं, पाऊस अवेळी असा पाऊस पडलेला आहे. तर मी चहा ठेवलेला आहे, स्मितची भाजी पण एका बाजूला ठेवलेली आहे सकाळची वेळ असल्यामुळे.
भाजी टाकली तर आता इथे रात्रीचं एवढं उरलं आहे. वडे वडे नाही, काय म्हणू त्याला, सँडविच. इकडे शिफ्ट करते, स्मितला पोळ्या करते. हा तवा घेतलाय पण खूप जास्त जाड आहे, लवकर गरमच होत नाही. मग जुना तवा नवा घेऊन सुद्धा जुना वापरावा लागतोय मला, कारण हा भरपूर पातळ झालेला आहे आणि पटकन दाबलं म्हणजे गरम झाला तर पटकन पोळ्या करता येतात. घाई घाई सकाळी हाच प्रॉब्लेम होतो की घाई असते, त्याच्यामुळे तो तवा मी वापरत नाही, म्हणजे सकाळी नाही करत, संध्याकाळी प वापरते तो. असं भक्तिगीत ऐकतो. स्मितची आंघोळ झाली, औषधं झाले आणि मला अजून इकडे आवरायचं आहे कपडे सगळे बेडरूममध्ये. तर स्मितला शाळेत सोडायचं आहे, कामं आवरले माझे आणि आणि तो छान रमला आहे त्याच्या जे बालगीतं लावून दिलेले आहे टी व्हीवर तर ते बघण्यामध्ये. बघा बघा कसं बघतोय.
हां, कसं बघतोय बसून. खूप आवडतो तो ना सध्या असंच बघत असतो. जेव्हा त्याला बोर होतं तेव्हा त्याचं म्हणणं टी व्ही लावून दे आणि मला त्याचे त्याचे जे बालगीतं असेल काय असेल ते डाउनलोड केलेले व्हिडिओ लावून द्यावं लागतात, असं आहे. चला मी आवरून घेते. स्मितच्या स्कूलची तयारी करायची. स्मितला सोडून आले आणि अशीच जाते आता मैत्रिणीकडे ड्रेसला टिप मारायला. थोडंसं उसवलेलं आहे तर सकाळी सगळी शांतता. किती छान काढलं हे सगळं तिने स्वतःच्या हाताने. जेवण चाललंय? हां नाही.
आता तिचं जेवणच चाललेलं होतं आणि नेमकं त्याच वेळेला मी गेली तर तिचं चा तर मग मी स्वतःच्याच हाताने माझ्या ड्रेसला टीप मारून घेतली. तिच्याकडे मशीन आहे, म्हणजे ती असं काही शिवत वगैरे नाही, पण आहे जशी माझ्याकडे पण पिकोची मशीन आहे, माझ्या आईने दिलेली, स्वतःच्या साड्यांना कर म्हणून मग दिलेली.
चला मी जाते आहे आता गच्चीवर आणि तुम्हाला घेऊन जाते आमची गच्ची कशी आहे वर. तर कुलूप लावावं लागेल आणि स्मितला आणायची वेळ होईल थोड्या वेळात, म्हणून मग थोडा वेळ जाऊन येते. थंडी वाढलेली आहे, थोडंसं उन्हामध्ये जाऊन येते. डोळे चमकताय. ही माझी मैत्रीण बसलेली. उन्हाची सवय नाही ना, डोळे चमकताय. केव्हा आल्या केव्हा आल्या सेरा जिमला जाऊन? वरती दम लागला. तुमचं फर्स्टला आहे वरती, तुमचं वरतून फर्स्ट आहे, माझं खालून फर्स्ट आहे. गच्ची दाखवते तुम्हाला आमची. पतंग उडवायला येतं वरती? नाही, आता सुट्टीच्या दिवशी मुलं उडवतो तर मांजा दिसतोय काही. सोलर वगैरे पण आहे आमच्या गच्चीवर. मस्त वाटतंय गच्चीवर. हे बघा खाली, एवढं खाली आणि आमचा हा सगळा एरिया दाखवते. आमच्या इकडे सगळे रो हाऊस आहे.
बिल्डिंग खूप कमी आहे आमच्या एरियामध्ये आणि रो हाऊस खूप जास्त आहे.
तर कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला? आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, लाईक करायला विसरू नका, आठवणीने सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
काय म्हणता? कुठे?
जवळ उतरणार आहे.
कोणत्या?
हॉटेल जवळ उतरणार आहे.
कशासाठी?